नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव तालुका निपाणी येथील ग्रामदैवत हजरत पीर बावा डंगवली बाबा यांचा वार्षिक उरूस दिनांक 8 नोव्हेंबर रोजी मोठ्या श्रद्धा, भक्ती आणि उत्साहात साजरा होणार आहे. या पार्श्वभूमीवर उरुसाच्या सर्व तयारीचा आढावा घेण्यासाठी हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक व नगरसेवक शरद जंगटे यांनी आज प्रत्यक्ष स्थळी भेट देऊन पाहणी केली. पाहणी दरम्यान उरूस कमिटीचे कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगरसेवक जंगटे यांनी नगरपंचायतीच्या मुख्याधिकाऱ्यांना व संबंधित विभागांना भाविकांच्या सोयीसाठी आवश्यक त्या सर्व सोयीसुविधा तातडीने उपलब्ध करून देण्याची मागणी केली. त्यांनी सांगितले की प्रत्येक वर्षी या उरुसास हजारो भाविक उपस्थित राहतात. भाविकांना कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी पाण्याची सुविधा, प्रकाश व्यवस्था, रस्त्यांची दुरुस्ती याकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे, असे नगरसेवक जंगटे यांनी सांगितले. ग्रामदैवत हजरत पीर बावा डंगवली बाबा यांचा उरूस हा बोरगावसह परिसरातील लोकांच्या श्रद्धेचा व एकतेचा प्रतीक आहे. या ठिकाणी महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा तसेच इतर राज्यामधून हजारो भाविक दर्शनासाठी व मनोभावे नवस फेडण्यासाठी येतात. उरूस काळात गावभर उत्साहाचे वातावरण निर्माण होते. उरूस कमिटीचे पदाधिकारी, ग्रामस्थ यांनी स्वच्छता, शिस्त आणि भाविकांच्या सुरक्षिततेसाठी तयारी सुरू केली आहे. लवकरच नगरपंचायतीच्या वतीने पथदिवे बसवणे, रस्त्यावरील खड्डे बुजवणे आणि पाणीपुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी काम सुरू होणार आहे. नगरसेवक शरद जंगटे यांनी शेवटी सांगितले की उरूस हा बोरगावच्या अस्मितेचा आणि सांप्रदायिक सौहार्दाचा उत्सव आहे. सर्व धर्माचे लोक या कार्यक्रमात सहभागी होतात. प्रशासनाने व नागरिकांनी एकत्रित प्रयत्न केल्यास हा उरूस यंदा अधिक भव्य आणि यशस्वी ठरेल, असे शेवटी नगरसेवक शरद जंगटे यांनी सांगितले. यावेळी माजी ग्रामपंचायत अध्यक्ष BK Mahajan, Baban Rendale, Jitendra Patil, Ajit Terdale, Shabbir Mujawar, Ajit Kamble, Raju Latlate, Raju Kumbhar, Farooq Mujawar, Bahubali Chokave, Pandurang Musale, Bhupal Mahajan यांच्यासह अन्य उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.